नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 17 मे 2025 आणि आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्रो हो, काल दिनांक 16 मे 2025 रोजी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला रात्री उशिरापर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. ज्यामध्ये खास करून आपल्याला नंदुरबार आहे, धुळे आहे, सोबतच नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच पालघर साईडचा काही भाग आहे, अहिल्यानगर आहे, रायगड आहे, यासारख्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये झालेला पाहायला मिळाला आहे. सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला काल रात्रीपर्यंत पाऊस हा पाहायला मिळाला आहे. त्यानंतर विदर्भातील नागपूर आहे, सोबतच चंद्रपूर, वर्धा आहे, त्यानंतर यवतमाळचा काही भाग आहे, सोबतच गडचिरोली आहे, यांसारख्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला काल मध्यरात्रीपर्यंत वादळी पाऊस पाहायला मिळाला आहे. आज रात्रीसुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता असून सध्या हल्ली छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, त्यानंतर इकडे परभणी साईडचा काही भाग आहे, सोबतच वाशिम आहे, अमरावती, अकोला आहे, यांसारख्या भागामध्ये वादळी पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत असून नागपूर सोबतच इकडे भंडारा साईडचा काही भाग आहे, या भागांमध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना आपल्याला आत्ता हल्ली पाहायला मिळते आहे. या व्हिडिओमध्ये आपण उद्या दिनांक 18 मे 2025 उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर मित्रो, उद्या दिनांक 18 मे 2025 उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल आपण सविस्तरपणे आता माहिती जाणून घेऊया. उद्याला दुपारनंतर खास करून आपल्याला सायंकाळच्या वेळेला शहादा आहे, त्यानंतर दाडगाव आहे, नंदुरबार आहे, सोबतच शिरपूर आहे, इकडे अमळनेर आहे, नवापूर, साक्री, सोबतच चोपडा साईडचा काही भाग आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला अमळनेर आहे, सोबतच धुळे आहे, चाळीसगाव आहे, पाचोरा, सोबतच भुसावळ, जामनेर आहे, या परिसरामध्ये सुद्धा उद्याला आपल्याला दुपारनंतर हलका किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे मलकापूर आहे, सोबतच जामनेर आहे, बुलढाणा, खामगाव, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, सोबतच चिखली आहे, त्यानंतर इकडे अकोला, अकोट आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला आपल्याला बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर अकोट आहे, सोबतच अचलपूर आहे, त्यानंतर अमरावती आहे, अकोला, मूर्तिजापूर आहे, कारंजा, नेर, मोर्शी आहे, सोबतच आर्वी आहे, पुलगाव साईडचा काही परिसर आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला हलका किंवा काही ठराविक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर काटोल आहे, सोबतच सावनेर आहे, नागपूर आहे, सोबतच इकडे पुलगाव, वर्धा, हिंगणघाट, उमरेड आहे, त्यानंतर इकडे भंडारा, तुमसर आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये सुद्धा उद्याला तुरळक भागांमध्ये हलक्या सरींची दाट शक्यता आहे. त्यानंतर गोंदिया आहे, साकोली आहे, सोबतच देवरी आहे, त्यानंतर इकडे देसाईगंज आहे, सोबतच उमरेड, गडचिरोली साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये उद्याला आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, त्यानंतर इटापल्ली आहे, अहेरी, भामरागड आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर राजुरा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, भद्रावती, सोबतच इकडे पांढरकवडा, हिंगणघाट, त्यानंतर इकडे यवतमाळ या बहुसंख्य परिसरामध्ये तुरळक भागामध्ये उद्याला हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे नेर आहे, सोबतच कारंजा, वाशिम आहे, दिग्रस आहे, सोबतच इकडे पुसद, हिंगोली, उमरखेड, किनवट आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला तुरळक भागामध्ये हलका तर एका दोन ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर उमरखेड आहे, सोबतच इकडे भोकर आहे, त्यानंतर हिंगोली, जिंतूर, सेलू, परभणी आहे, बसमत, नांदेड आहे, धर्माबाद साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मुखेड आहे, सोबतच अहमदपूर आहे, परळी, लातूर, उदगीर आहे. त्यानंतर इकडे आपल्याला धाराशिव साईडचा काही परिसर आहे, परळी आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर माजलगाव आहे, सोबतच परळी आहे, बीड आहे, परभणी, जिंतूर, परतूर आहे, सोबतच इकडे सेलू, जालना आहे, पैठण साईडचा काही परिसर आहे. या बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम, रिसोड आहे, सोबतच मेहकर आहे, त्यानंतर इकडे भोकरदन आहे, चिखली, बुलढाणा आहे, त्यानंतर जालना आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर चाळीसगाव आहे, सोबतच भोकरदन, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच इकडे गंगापूर आहे, पैठण, श्रीरामपूर, कोपरगाव, मनमाड, येवला आहे, मालेगाव आहे. या परिसरामध्ये उद्याला पावसाची व्याप्ती ही वाढलेली पाहायला मिळणार असून या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे.
त्यानंतर अहिल्यानगर आहे, श्रीरामपूर आहे, राहुरी, सोबतच पाथर्डी आहे, बीड साईडचा काही परिसर आहे, जामखेड, शिरूर आहे, श्रीगोंदा आहे, दौंड आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर इकडे दौंड आहे, बारामती, फलटण आहे, इंदापूर आहे, अकलूज आहे, पंढरपूर सोबतच सोलापूर आहे, बार्शी, धाराशिव साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर सांगोले आहे, सोबतच पंढरपूर, अकलूज आहे, इंदापूर, विटा, तासगाव, सांगली आहे. या परिसरामध्ये पावसाची व्याप्तीही अधिक प्रमाणात वाढलेली पाहायला मिळणार असून या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे सावंतवाडी आहे, सोबतच कोल्हापूर आहे, त्यानंतर रत्नागिरी, इस्लामपूर, तासगाव, विटा, कराड आहे आणि इकडे चिपळूण, सातारा आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला उद्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बारामती आहे, सोबतच फलटण आहे, श्रीगोंदा, दौंड, शिरूर आहे, चाकण आहे, लोणावळा आहे, पुणे, सासवड आहे, सोबतच इकडे रोहा, पेण आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या वादळी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर चाकण आहे, सोबतच शिरूर, लोणावळा आहे, भिवंडी आहे, संगमनेर आहे, सोबतच इकडे सिन्नर, नाशिक साईडचा काही परिसर आहे, कोपरगाव, त्यानंतर येवला आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच नाशिक जिल्ह्याचा गुजरातलगत जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची या ठिकाणी शक्यता आहे.